स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. काल बाजारात गेली होती, दुकानामध्ये हुलगे दिसले, म्हटलं चला हुलगे घेऊया. थंडी आहे, थंडीमध्ये हुलगे खाणे खूप चांगले असते, औषधी आहे. जुनी लोक सर्रास थंडीमध्ये हुलग्याचे वेगवेगळे पदार्थ करून खात होते, त्यामुळे ऊर्जा मिळत होती आणि ताकद पण मिळत होती. अशा प्रकारे मी हुलगे आणले. त्यानंतर मध्यम गॅसवर छान असे भाजले आहेत, कारण भाजले की त्याचा जो उग्रवास असतो तो कमी होतो आणि चव पण खूप सुंदर लागते. अगदी मंद गॅसवर त्याचा सुगंध येईपर्यंत भाजायचा आहे, कारण त्याचा वास येतो भाजताना. भाजत आले की हुलग्याचे वेगवेगळे प्रकार करतात, माडगं करतात, पिठलं करतात माल हुलग्याचं. पण आज म्हटलं काहीतरी वेगळी रेसिपी करूया. माडगं रेसिपी दाखवणार आहेच, पण म्हटलं आज वेगळं काहीतरी करूया चटपटीत असं, म्हणून त्यासाठी छान असे हुलगे भाजून घेत आहे. खूप सुंदर थंडीमध्ये खाल्लेले आपल्याला चांगलं असतं, उष्णता निर्माण करते शरीरामध्ये. जुनी लोकं आजारी पडली ना तर औषधं घेत नव्हते, घरगुती उपाय करत होते. जसे की मी काढ्याची रेसिपी दाखवली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. म्हणजे काही झालं ना तर औषधं घेत नव्हती, घरगुती उपाय करायचे. हे बघा, मी छान असं बारीक करून घेतलं आहे. त्याला हुलगा किंवा kulith असं म्हणतात. त्यामध्ये ते थोडंसं घेतलं आणि थोडंसं बेसन पीठ टाकले, लाल तिखट टाकले आणि चटपटीसाठी चाट मसाला टाकला आहे. बघा, बेसन पीठ यासाठी टाकले की त्याला बाइंडिंग यावं आणि चव अशी छान लागावी. चवीप्रमाणे मीठ टाकले, सर्व छान असं एकत्र करून घेतलं आहे. मी मिक्सरवरच बारीक केलं आहे, कारण घरामध्ये जास्त खाणारं कोण नाही आहे, म्हणून म्हटलं मिक्सरमध्येच बारीक करायचं. लोकं गिरणीमधनं दळून आणतात. अशा प्रकारे बघा, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळून घ्यायचं आहे. हुलग्याचे वेगवेगळे प्रकार असतात, त्यामध्ये शिंगोळे पण करतात बघा हुलग्याचे, ती पण रेसिपी मी दाखवणार आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं सांगू शकता. हे बघा, अशा प्रकारे घट्टसर असं पीठ आपण मळून घेतलं आहे.
बेसन पिठामुळे चव चव पण छान लागते आणि बाइंडिंग पण येतं त्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण मिक्स करू शकता, पण अशी चव खूप सुंदर लागते. करून बघा, खूप वेगळी रेसिपी आहे. मनात आलं माझ्या म्हणून म्हटलं चला करावी. असं घट्टसर छान असं मळवून घ्यायचं आहे. औषधी आहेत हुलगे. हुलग्याचा वापर थंडीमध्ये अवश्य करावा. वेगवेगळे त्याचे प्रकार करून घ्यावेत. हे बघा, आपण पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. त्यानंतर पुन्हा असं एकसारखं मळून घेतोय आणि छोटे छोटे त्याचे गोळे करून आपण त्याला, मला आता त्याला रेसिपीला नाव काय द्यावं हा मोठा प्रश्न पडला आहे. अशा प्रकारे मी मुटके करून घेते. मी मुटकेच म्हणणार आहे त्याला, कारण मला नावच आठवत नव्हतं की काय द्यावं त्याला म्हणून. अशा प्रकारे छान असं त्याला मुटक्याचा आकार द्यायचा आहे. खूप सुंदर झाले होते अगदी, म्हणजे चटपटीतपणा पण आला होता आणि असं खावंसं वाटलं, म्हणजे मला तर आवडलं. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे मुटके करून घेतले आहेत. करून घेईपर्यंत मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं. चाळणीला तेल लावून त्यामध्ये ठेवले, झाकण ठेवले आणि मध्यम गॅसवर पाच मिनटं छान असं बघा शिजवून घेतलं आहे. जास्त वेळ नाही लागत त्याला, आपण भाजून घेतले आहेत. पाच मिनटामध्ये छान शिजतात बघा, शिजले आहेत अगदी, चिकटले नाही. त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. तेल टाकलं, तेल तापलं की जिरे टाकलेत. जिरे छान असे तडतडून द्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. आणि त्यानंतर आपण जे मुटके तयार क करून शिजवून घेतले होते ते म ते त्यामध्ये टाकायचे. खूप सुंदर झाले होते, खरंच करून बघा आणि आवडले तर मला रिप्लाय द्या. त्यानंतर काळा घरगुती मसाला टाकला, हळद टाकली आणि थोडासा पावभाजी मसाला टाकला की अजून त्याला चटपटीतपणा येईल. आणि छान असं अलगद हाताने हलवून घेते. खूप सुंदर आणि वास पण खूप छान येतो आणि चव पण खूप छान झाली होती. त्यानंतर थोडेसे पांढरे तीळ टाकत आहे बघा आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. बघा किती सुंदर दिसत आहेत. नुसतं दिसणंच नाही, चव पण एकदम अप्रतिम झाली आहे. करून बघा रेसिपी आणि पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचं आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचे खूप आभारी आहे. हे बघा किती सुंदर झाली आहे, बघू शकता आपण.
आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.